गरोदरपणा आणि स्तनाचा आकार. गरोदर होण्यापूर्वी काही स्त्रियांचे स्तन जर लहान असतील तर हा कुठेतरी फायदा त्या स्त्रियांना होऊ शकतो की गरोदर झाल्यानंतर हॉर्मोन्सचे बदल आणि चरबीचं शरीरामध्ये वाढलेलं भाग ह्याच्यामुळं त्या स्त्रीमध्ये स्तनाचा आकार वाढलेला दिसून येतो. प्रत्यक्षात हे गुणसूत्राचा एक भाग आहे, कारण प्रत्येक वेळेला गरोदर अवस्थेत सगळ्या स्त्रियांचे स्तन वाढतातच असं काही नाही आहे, पण बऱ्याच लोकांचे वाढल्यामुळं त्यांना एक आनंद वाटत असतो की हे स्तन चांगले दिसत आहेत, आकर्षक दिसतं सेक्ससाठी सुद्धा, तर त्याचा फायदा होऊ शकेल. Not necessary की असेच स्तनाचा आकार हा डिलिव्हरीनंतरसुद्धा तसाच राहील असं काही नाही आहे. आणि त्यात अजून एक गैरसमज आहे की मोठे स्तन आहे म्हणजे तेवढं दूध असतं, त्या स्त्रीला खूप दूध येतं असं नाही आहे. आकार स्तनाचा किती आहे आणि तेवढं बाळाला खूप दूध मिळतं ह्याचा काही संबंध नसतो. हे चरबीचे गोळे पुन्हा काही वेळेला डिलिव्हरीनंतर पूर्ववत येतात, म्हणजे पुन्हा कमी येऊ शकतं, पण पहिल्यासारखेच येतील असं काही नाही आहे. पहिल्यापेक्षा थोडं तरी स्तन वाढतात, हा त्याचा फायदा आहे. त्यामुळं पुरुषाला त्यावेळी कदाचित कामवासना वाढू शकते ते स्त्रीचे स्तन वाढलेले बघून, जर ते गरोदर अवस्थेत शारीरिक संबंध ठेवण्याच्या तयारीत असतील तर त्याचाही फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर स्तनाच्या बोंड म्हणजे निप्पल, त्याच्या आसपासचा भाग एरिओला म्हणतात, स्तनमंडल, हे सगळं काळसर होतं किंवा चॉकलेटी रंगाचं होऊ शकतं आणि ते खूप सेक्समध्ये आकर्षक वाटू शकतं, म्हणजे सेक्सचा भाग जर बघितला तर. दुसरी गोष्ट अशी की काहींचे निप्पल मोठे होऊनसुद्धा, स्तन मोठे होऊनसुद्धा निप्पलचा भाग हा आतल्या बाजूला गेलेला असा असतो. हे नॉर्मल व्हेरिएशन आहे. त्याला उद्दीपित केल्यानंतरच ते स्तनचे निप्पल हे बाहेर येतात. काही वेळेला ते बाळाला मग ते सक करायला म्हणजे चोखायला अवघड जातं स्तन दूध देत असताना. तर स्तनाचा आकाराचा भाग जर म्हटला तर हा कायमस्वरूपी राहील याची गॅरंटी नसते. पण त्याचबरोबर खूप स्तन जर वाढले तर त्याच्यामध्ये स्ट्राय पडतात. स्ट्राय म्हणजे एक पांढऱ्या पांढऱ्या रेषा पडायला लागतात चमडीच्या आतल्या बाजूला, आणि ते काही स्त्रियांना किंवा पुरुषांना वाईट वाटतं, कारण स्तन उघडे गेले की ते रेघा खूपच दिसू लागतात स्तनावर किंवा पोटावर किंवा नितंबावर, मांडीवर. म्हणजे त्या व्यक्तीच्या अंगात चरबीचा थर किती वाढतोय, तो प्रमाणाच्या बाहेर जर वाढला तर ते चरबीचे थर फाटलेले दिसू लागतात, पांढरा चट्टा, त्याला स्ट्राय म्हणतात. तर ह्याला काही औषधं आहेत की ज्या औषधांना ते नियंत्रित करता येतात किंवा कमी करता येतात, ते त्या डॉक्टरांना दाखवून तुम्ही त्याच्यावर उपचार घेऊ शकता. तर ह्यात आज आपण काय बघितलं की गरोदरपणामध्ये स्तनाचा आकार कायमस्वरूपी वाढतो असं काही नाही आहे, तो कालांतराने कमी येऊ शकतो, पण थोडा तरी वाढतो, हा काही वेळेला पतीपत्नींना फायदेशीर ठरतो. यासारखे वेगळे काही तुम्हाला प्रश्न उपस्थित असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, त्यावर आम्ही व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करू. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.